भेंटीस। हॅलो। हॅलो, आवाज। Mic, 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 mic. Hello. Hello.
Hello, hello.
Hello. Jankiram, आवाज, आवाज ये रखो। हॅलो, बळे भाऊ। आओ। हॅलो, हा।
हॅलो, हॅलो। हॅलो, हा।
हॅलो। हॅलो। पंच पंचायत राजा भोजेर सभा, गोरूरो गोरू सेवालाल महाराज, वेळा वक्ते साई हेवाळ याडी मर्यामा, सुके काडान हारू करेवाळो नायकडा वसंतराव, जन्म देन दनिया दकाळ तम हमार सेरच याडी बाप। आता नाळी नाळी प्रांतेती, जिल्हाती, तालुकाती, मंडळीती आयोजको, नायक, कारभारी, हसाबी नसाबी डायसाणे।
वा।
तरुण लावा लष्कर।
हा।
एवढी सुती जको मारी याडी, हरपणी रूपेम बेटी जको मारी याडी भेने।
हरपणी तो बंग सुती से।
आ?
नंगाळा खाले।
हरपणी रूपेम बेटी जको मारी याडी भेने।
हा।
सदीबेन साहेबराव चव्हाणेरो जय सेवालाल। भाईयो, गोरमाटीर माई आपण अरदास कराचा।
हावनी।
बळे भाऊ।
अरदास।
गोरमाटीर माई अरदास कराचा।
हा।
का कराचा? एर लार बी इतिहास छ गोरमाटीर।
हा, घणो मोटो कारण छ ओर लार।
आर म्हणजे पृथ्वी।
हा।
आणि दास म्हणजे वंशज।
वा।
ये पृथ्वीर वंशज जर कोई हेणो, हा, तो हम गोरमाटीचा, गोरमाटी।
वा रे वा।
आता दुसर ये पृथ्वी दुनिया ऊपर कोई आयन छेचा।
वा।
आणि तरी आतेर हमार काही लोक, वसंतराव नायकेर काळेस तोणे काही लोक हमनून हरामी आतेर सिस्टीम हमनून हेटेरो समजे भियाव, मालम छ?
हा। वा।
हेटेरो समजे, उपरेती पाणी घाले रे।
हा।
पंक्तेन बेसे दिनो कोनी, जांगड्या करन बठाडेच।
वा, पंक्ते माईती।
हम अरदास करेवाळा पृथ्वीर आर म्हणजे पृथ्वीर वंशज हमचा।
छानी।
ये हरामीन को हमनून जर तम हेटेर समजते हेणो, ई सारी दुनियादारी हमार पेटेर छ बळी भाऊ।
वा।
करतानी मन केर छ, आता भुकेन बाटी खराळो, तरसेन पाणी पराळो, बुडाली पडगे जेन वाट वताणो, आणि आसरेन आया जेन सारो द्याळो, असो दिगंबर भाऊ हमारे मोठे भाई, इनूर अथ भव्य असो मंडप हमारा लव भियार मदतेती आणि दिगंबर भाऊ कार्यक्रमेती आचो कार्यक्रम हेरोच, तम सदीम पंचक्रोशीर लोक सांभळे असा विनंती करू छू।
वा, वा, वा। हावनी। हा।
भजन सुरुवात करू। सेवालाल महाराज की जय। जगदंबी मातो वसंतराव नाईक
की जय। की जय।
डॉक्टर रामराव महाराज
की जय।
नायक काशीनाथ भिया
की जय।
जाते सारू काम करो मळन भळन रे, कुळीरो दिवालो लगाए नारा। ए जाते सारू काम करो मळन भळन रे,
कुळीरो दिवालो लगाए नारा।
ए जाते सारू काम करो मळन भळन रे। हो, जाते सारू काम करो मळन भळन रे। ए जाते सारू काम करो
मळन भळन रे।
ए जाते सारू काम करो मळन भळन रे।
ए।
काम करो
मळन भळन रे।
हो, भियाओ।
हा।
नाम धर्मेरो रच।
रच।
आणि बळे भाऊ।
काम जातेरो चालच।
खेळ से जातेरो चालच, जातेरो।
हा, दिल्ली तो गली ताणी।
दिल्ली तो गली तोळी चालच।
वा।
तमनून बळे भाऊ, तमनून मालम छ।
छनी।
मुसलमानेरो देव कसो करमेले छ वो?
पक्को।
मुसलमानेरो एकच अल्लाह पक्को करमेले छ, देखो।
हवनी।
मुसलमान अल्लाहन पक्को करमेले छ, आपणे लोकून समजेनी हो, आपणे लोकून मानेनी।
वा। मानेनी।
शीख लोकून माय देखो, शीखेन मानमेले छ बळी भाऊ।
वा।
शीख लोक शीख लोक गुरु नानकेनच मानमेले छ।
एके देव। हवा।
वोनुरो देव पक्को करमेले छ।
वा, वा, वा।
अरे बौद्ध लोक गौतम बुद्धेन पक्को करमेले छ। वतराज कोनी?
डोकरीन मला मेगो कुटी आहे डोकरी।
वतच कोनी बळी भाऊ?
हा।
जेन जैन मारवाडी कच, जेन जैन मारवाडी।
वा।
वो महावीरेन पक्को करमेले छ।
शाबास।
जेर जेर जातेर देवेन पक्को करमेले छ भियाओ।
करमेले।
आणि हमार गोरमाटी।
हो, हुशार छू।
हमार गोरमाटी।
हा।
हमार गोरमाटी एके देवेन पक्को करमेले छ काई?
वा, 33 कोटी देव आपणे साथ।
आपणे सामू छ बळी भाऊ।
पुरे।
जेर सारू आपण सेवा भाया।
वा।
ई रामनवमी।
हवनी।
सेवा भाया तो फेब्रुवारी मिनार माई जन्मो बळी भाऊ।
हवा।
आणि गे जको दन मालम छ तमनुन हमनुन दुनिया माईती ये जगे येर माई छोडन चलेगो जो सेवालाल महाराज।
हा।
चौरसेर दन ग्योच।
चौरशेर दन गेच।
गेच।
चौरशेर दन गेच।
हाव।
पण हम रामनवमी कुण मनाराचा?
हवनी।
रामनवमीरो आणि चौरशेरो येरो अर्थार्थी काही समज काही?
हवनी।
सेवालाल महाराज येरो वरो काही समज काही?
काही समज।
पण येरे लारा काहीतरी लारा जे जपमेलो छ।
वा।
ई धुंडतो रेरो काम तमनो हमनो करणो लागेलो छ बळी भाऊ।
वा, वा, वा।
जे सारू मन केर छ।
हा।
जाते सारू काम करो मळन। ए, जाते सारू काम कीदो भीमा नायक रे।
ए, वा, वा।
कुमारो रे काढो छोरा लागे मायक रे, लागे मायक।
वा, वा, वा।
ए, जाते सारू काम करो। ए, कुळी सारू काम कीदो भीमा नायक रे, भीमा नायक। ए, बंजारारी लाख रखो जागे मायक रे, लागे मायक।
वा भाई वा।
वलारो तो दिवो जाको दिनो सळगाना रे। जाते सारू काम करो मळन भळना रे। आओ, गोरमाटियो।
हा।
तमनून मालम छ।
हवनी।
आत ये सिस्टम बडो भाऊ।
हा।
आता कतरी कतरान मान छ।
मान छ।
कतरी कतरान मान सन्मान छ बळी भाऊ।
हव।
अरे कतरी कतरान खायन काई छ बळी भाऊ।
हव, बिस्किट।
आ?
बिस्किट।
आजी।
पतंजली।
आजी।
जत्रा बिस्किटेर पदार्थ वतरा।
आता कतरी कतरान मान छ, जेन तृतीय पंथी कच, जेन हिजडा कच, हिजडा।
वन मान छ।
हिजड्यावर देखील मान मळगो रे।
मळगो, आपलो मान।
हमार गोरमाटी समाजेन मळो कोणती बळी भाऊ?
आपलो मान कोनी मळो।
आज देश स्वतंत्र वेन।
हा।
नवनाथ।
वा।
देश स्वतंत्र हेन आज 78 वर्ष वेगे।
वेगे।
तरी गोरमाटीन मान सन्मान हक्क अधिकारी मळो कोणती कर?
हा।
अरे कतरान मळगे, हिजडान मान मळगो तरी गोरमाटीन मान सन्मान मळो कोणती?
कोनी मळो।
मान सन्मान मळे सारू तमनून काई करू लागलो छ?
काई?
ए दिगंबर भाऊ बिल्लू चव्हाणेर मंडपे हेट।
वा।
दिगंबर भाऊ रे सानिध्य मरेताणी।
हावनी।
लोक एकत्र करताणी।
वा।
समाजेम परिवर्तन करणो गरजेरो छ।
वा।
अरे जोपर्यंत समाजेम परिवर्तन हियावळो छे।
वा।
तोपर्यंत तम हमारो आज तमनो मालम छ।
मान मळ्याळो छेनी।
मान मळ्याळो छे। जेरो कुणचा रखवाली।
नंगाळ मळ जाय कतराई।
का?
नंगाळ कतराई मळ जाय, पण मान कोनी मळ्याळो। वा, वा।
जेर कोई छे रखवाली, जेर कोई रखवाल रिये नी।
हा। शाबास।
ओर गोर कुळी रखवाली करच।
कोनी, कोनी, काई कोनी कर रे? वो घरेर बाई उनी ती कदर आबेले जातो। कोनी, कोनी, काई कोनी केरे। चढेर, ऊपर चढताय चढेर आंग तीन। थांब नी तू।
जाते सारू काम करो। ए जाते सारू काम करो। ए गोरू सारू काम कीदो लाखा बंजारा रे, लाखा बंजारा। देश विदेशेमा ओरो हेतो दरारा, ओरो हेतो दरारा।
वा, वा, वा।
ए आशिया खंडेमा उतो व्यापारी बणना रे।
वा, वा, वा।
हम संप्रदायेर माई, भजनेर माई, भजन्या फार व्यवस्थित कच, जाते कतरी छ?
हावनी।
फक्त स्त्री आणि पुरुष।
वा।
कतरी जाते?
दी।
फक्त स्त्री आणि पुरुष।
दीच जाते।
आणि आज एक माई तृतीय पंथ।
हावनी, दी म्हणजे हाडाई जाते।
पण तमनून मालम छ ये देशेर सिस्टीम जाते कतरी हेणो।
हा।
अरे जाते जर हेणो तो ये देशेर माई 6500 जाते, 6500।
म्हणजे हमने तो दीज मालम छ।
<laughs> दीज मालम छ बळी भाऊ।
हा बा।
आणि उपजातेच 7500।
वा।
आणि 85% लोक 15% लोक राज करेच बळी भाऊ।
हावनी।
कतरा?
आपणे जीव राज कोनी, आवडी जत्रा पिसा काही कमी गिया काही।
कतरा?
आपणी दकाने फक्त 25% आणू से वनुरी जेणू।
ओर माई 52%।
हा।
52% बळी भाऊ ओबीसी छ, 15% एससी छ, एससी।
वा।
आणि वो 15% लोक आज देशेन हादरा नाकच रे।
हा वा, 15%।
15% फक्त।
आपण अतरा रेन मंडपेम सदा नावल रे कोनी।
हा।
आपणे काय
आपणे कोई चमकच काय बळी भाऊ?
आपणे एकच वस्तू हरा नाकी महाराज।
कोणाच बळी भाऊ?
भंगोना।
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 15% एससी समाज या देशेर माई, 15%।
भंगोना। जन
सारी देशेन आती होती हाला नाकाच रे।
जन भक्ती धामे परती हमार ते एक डोकरा धोतीर खोळो चढा मेलो, धपली लेन डोकरीन दबारो। आज के लागतार पोरा दी मज रकाडूस के लागो। वारे वा वारकरी मग होई।
वारकरी असेच बळी भाऊ।
हा।
7.5% ST च आदिवासी।
छनी।
आणि वतराज कोनी, बाकी रेगे जको 15%।
हा।
अल्पसंख्याक मुसलमान, गुजराती, मारवाडी, कोमटी, बामण।
वा।
ये बाकी लोक छ बळी भाऊ।
छनी।
आणि वो जातेर वनुर वनुर सिस्टमेती काम कररे छ।
कररे छ।
जो तम हमनून आब काई काम करणा गेलो छ।
वा।
अरे सेवा भान बेच उसेरो ठका छे पको रे, कनावी गोरू माये को बेस उठेरो। बेस उठेरो ठका छे पको रे, कनावी गोरू माये को।
उठेरो ठका छे पको रे, कनावी गोरू माये को।
जे तमनु मालम छ?
काई नाम?
जे समाजेरो देव पक्को रच नी बळी भाऊ।
हा।
जे समाजेरो देव पक्को रच, देव पक्को।
हा।
वो समाजेरो समाजकारण पक्को रच बळी भाऊ।
वोर इतिहास पक्को।
जे समाजेरो देव पक्को, वोरो समाजकारण पक्को।
पक्को।
आणि जेरो समाजकारण पक्को रच।
हा।
वोरो राजकारण पक्को रच।
रच।
आणि राजकारण जेरो पक्को रच नी।
हा, वोर समाज मजबूत रच।
आणि समाज जर मजबूत रेगो नी बळी भाऊ।
हवनी महाराज।
देशेर जस रायसीना तांडो छ।
सर्वे जर किदे रो वोनून आपणो घणो बदल।
जत दिल्लीर माय रायसीना तांडो छ आपलो।
होलनी धणी।
देशेर संसद भवन छ, संसद भवन।
हा।
ये संसद भवन हमारा जोपर्यंत खासदार पट्टू जायवाळ छे।
छे।
वोपर्यंत हमन हक अधिकार हिस्सो मळेवाळो छे भाऊ, बळी भाऊ।
छेनी, छेनी।
जेर सारू मन केच।
हा।
पेट उसेरो ठका छे।
Prakash Jadhav, PSI Jalna. Prakash Jadhav, PSI Jalna, आपण मंडळ लेताणी तयार हो जाओ. हा, महाराज.
समाजेम सामाजिक क्रांतीर गरज, विचारेर परिवर्तन शिवाय हेवाळ छे। आणि विचारे परिवर्तन शिक्षणे शिवाय हेवाळ छे। जेर गोर भाई मार सदमीन मारोजा नवण करूचू, बाल बच्चाना शिकाओ।
तम सांभळ्याळ कोनी काई? तम सांभळ्याळ ताती तमाती।